नमस्कार. पद्मजा फेनानी जोगळेकरांच्या वरती लिहिल्या गेलेल्या स्वरचंद्रिका या ग्रंथाचा प्रकाशन समारोह होता. आमचे मित्र घनश्याम पाटील यांनी ते पुस्तक प्रकाशित केलं होतं. प्रकाशक आणि ज्यांच्यावर लिहिलं गेलं आहे त्या पद्मजाताई या दोघांचीही इच्छा होती आणि आवर्जून त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो. कार्यक्रमाला उपस्थित राहायचं म्हणून सावरकर स्मारकाच्या गेटवर मी सुरुवातीला थांबलो होतो. एक इनोव्हा कार आली आणि त्या कारमधून काच खाली करून सावरकर स्मारकातील कार्यक्रम इथेच का असा मला आवाज आला. पुढे सरकलो आणि आश्चर्य, गाडीत पंडित हृदयनाथ मंगेशकर होते. हो, मी इथेच असं म्हणून त्यांना आत गाडी घ्यायला सांगितली आणि गाडीच्या मागे स्वाभाविकपणे हृदयनाथ मंगेशकर दिसल्यावर भेटायला जायचं नाही असं होत नाही हो. मी गेलो आणि त्यांना नमस्कार केला. नमस्कार करेपर्यंत आम्ही लिफ्टपर्यंत पोहोचलो होतो. लिफ्टचं दार उघडलं, त्यांचा सहाय्यक, ते आणि मी असे तिघेजण लिफ्टमध्ये चढलो. तेव्हा त्यांनी माझ्याकडे असं बघतच मला विचारलं, तुम्ही ते sushil kulkarni का यूट्यूबवाले? म्हटलं हो. लगेच सांगितलं, तुमचा नंबर देऊन ठेवा, तुम्हाला एका कार्यक्रमाला बोलवायचं आहे. मी आपला आश्चर्यचकित होतो, कारण मंगेशकरांच्या सोबत राहता आलं हेच भाग्य असं समजून मी खुश झालो होतो. एखादा सेल्फी वगैरे काढावा आणि तो फेसबुकवर डकवावा या भावनेतून मी स्वार्थी भावनेतून तिथे गेलो होतो. तेवढ्यात त्यांनीच सांगितलं की मला एक फोटो काढायचा आहे. आम्ही फोटो काढला, तोही फोटो दाखवतो तुम्हाला मी. आणि मग त्यांनी मला त्या कार्यक्रमाचं रीतसर निमंत्रण दिलं. कार्यक्रम दोन महिन्यांनी होता पुण्यातला. मला वाटलं त्यांच्या गाण्याचा कार्यक्रम आहे आणि मी तिथे हजर राहणं यावं अशी त्यांची इच्छा असेल. मग एक रायरीकर त्यांचा फोन आला आणि मी नंतर मला कळलं पत्रिका आल्यावर की त्या प्रमुख अतिथीत माझं नाव आहे. म्हणजे मी, आशिष शेलारजी, माझी आवडती अभिनेत्री प्राजक्ता माळी, त्यानंतर अच्युत गोडबोले, मोहन जोशी जे यांची भूमिका करतात, स्वामी समर्थांची भूमिका केलेली होती ते मोहन जोशी. मी मुद्दाम स्वामी समर्थांची भूमिका सांगितलं कारण मला अत्यंत भावलेली, माझ्या मनातले समर्थ ते तिथे साकारतात म्हणून मी ते तसं म्हणालो. वास्तविक ते खूप छान अभिनेते आहेत, बाकीचे रोल पण त्यांचे खूप छान आहेत. या सगळ्यांच्या मांदियाळीत मला बसवलं आणि अचानक हृदयनाथ मंगेशकरांनी उठून एक घोषणा केली. ते म्हणाले, पत्रकारितेतला, वेगवेगळ्या पुरस्काराची करत होते, पत्रकारितेतला पुरस्कार, त्यांना माझं नाव पटकन आठवलं नाही, इथे खूप चांगले पत्रकार आहेत ज्यांचं मी व्हिडिओ बघत असतो, असं करून त्यांना तो कागदावर त्यांनी माझं नाव बघितलं, आठवलं त्यांना आणि ते म्हणाले सुशील कुलकर्णीला मी देतोय. आणि त्यांनी आधी सूचना केली होती की मी नाव घेईल, त्यांनी हात उंचावून हा पुरस्कार स्वीकारला असं म्हणायचं आहे.
माझं एक वेगळं गणित होतं. मी पुरस्कार स्वीकारत नव्हतो. याआधी आचार्य किशोरजी व्यास यांच्या हातून मिळणारा एक छोटासा आशीर्वाद स्वीकारला होता आणि म्हणालो होतो की पुरस्कार मी घेत नाही, कारण ज्या कामासाठी रोख पैसे मिळतात त्यासाठी पुरस्कार काय घ्यायचे असं माझं मत आहे आणि अजूनही ठाम आहे. पण जेव्हा आपल्या कुटुंबातला, आपल्या आजूबाजूचा माणूस कौतुकाची थाप मारून काहीतरी देत असतो तेव्हा ते प्रसाद म्हणून स्वीकारायचं असतं, आशीर्वाद म्हणून स्वीकारायचं असतो. आणि प्रत्यक्ष भावगंधर्वाच्या हातून, देवाच्या दरबारातून थेट मंगेशकर कुटुंबात जन्माला आलेले हृदयनाथ मंगेशकर यांच्या हातून काहीतरी मिळतं आहे तेव्हा ते स्वीकारावं. आणि ते कोणाच्या नावानं? मास्टर दीनानाथ मंगेशकरांच्या नावाने. ते स्वीकारायला काय हरकत आहे? लता दीदींचा भाऊ काहीतरी देतोय, स्वीकारायला काय हरकत आहे? आणि नम्रपणे माझी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी ते स्वीकारलं. मराठवाड्यातल्या पत्रकारांच्या मधला एकमेव मी असावा असावा असं म्हणतोय, दावा नाहीये माझा, असा पुरस्कार कोणाला मिळाला असेल असा. महाराष्ट्रातल्या सगळ्या ख्यातकीर्त पत्रकारांना हा पुरस्कार मिळत असतो आणि लोकांनी माझं या पुरस्काराच्या बद्दल अभिनंदन करायला सुरुवात केली. खरं तर मी हा पुरस्कार मानत नाही, मी हा मंगेशकरांनी दिलेला आशीर्वाद समजतो आणि तो आशीर्वाद मी स्वीकारला. पुरस्कार काय असतो? असं पाठीवरचा हात असतो, अशी थाप असते, अशी अपेक्षा असते की जी लोकांना आपल्याविषयी वाटणाऱ्या आपुलकीतून मिळते आणि ती आपुलकी आयुष्य जगण्यासाठी खूप पुरेशी असते असं मला वाटतं. एक पत्र आहे, अशी अनेक पत्र कार्यक्रमांच्या मध्ये माझ्या हातात पडतात, अनेक पत्र पुस्तकांच्या मध्ये सुद्धा भेट देताना लोक पत्र देतात. मी कोल्हापूरचा एक प्रसंग सांगितला होता, तिथल्या काकूने माझ्यासाठी किती लोणी करून ठेवलं होतं. पुढे त्या काकू अंदमानात गेल्या. काही मुद्दे आहेत यावर विचार करावा ही विनंती असं लिहिलंय आणि कितीतरी मुद्द्यांवर मी बोललं पाहिजे असं लोकांना वाटतं. हे जेवढे सगळे तुम्हाला हे दिसत आहेत ना, तेव्हा ते सगळे मुद्दे एक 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 मुद्दे आहेत. आणि श्रीकृष्ण रेगेंनी हे पत्र मला दिलेलं आहे Mumbai तल्या. हो, हे टाईप केलेलं आहे, त्यांना टाईप करता येतं की नाही मला माहित नाही. आधी हाताने लिहिलंय, मग टाईप केलंय. पाच पानं सोळाच्या फॉन्टमध्ये टाईप करून लिहून त्यांना पाठवावी वाटली. साधारण दोन तास त्यांचा गेला असेल. या दोन तासात ते यावर व्यक्त व्हावं यासाठी लिहितात. Sushil Kulkarni नावाच्या माणसाला मुद्दे दिल्यावर तो बोलेल असं वाटणं, त्यांच्या मनातली ही अपेक्षा, हे पत्र, या अपेक्षा माझ्यासाठी पुरस्कार ठरतात.
महिन्यातून एक दोन वेळेला nashik वरून उर्मिला जोशी नावाच्या एक ऐंशी वर्षाच्या आसपास पोहोचलेल्या एक वृद्ध आहेत. त्यांचा फोन येतो, आवाज खणखणीत असतो, जय गजानन असं त्या जोरात म्हणतात आणि मला तुला काही सांगायचं आहे. मग सांगायला सुरू करतात, हे असं व्हायला हवं, ते तसं व्हायला हवं, आणि सांगतात सुद्धा तुझ्याशी बोलावं वाटतं रे म्हणून बोलते. महिन्यातून एक दोनदा बोलेल, बोलत जा, टाळू नकोस. मीही बोलत जातो, हो खरं आहे काकू, बरोबर आहे, हो असं म्हणायचं. कधी कधी खूप व्यस्ततेदरम्यान फोन येतो तेव्हा टाळतो, पण पुन्हा करावा वाटतो, कारण त्यांच्या मनात साठलेलं त्या कुठे व्यक्त करणार ना. त्यांना हे साठलेलं व्यक्त करण्याची जागा वाटणं हा आपल्या आयुष्यातला पुरस्कार आहे. मंगेशकरांनी दिलाय तो आशीर्वाद आहे, शुभेच्छांचं बळ आहे, पुरस्कार हाय. तुम्हाला आठवतंय मी मागे कितीतरी पाकिटं दिली होती. आजही पनवेलला गेलो, Pune त गेलो, अजून कुठे गेलो तर तिथे शंभर रुपये पन्नास रुपये अशी हातात गुंडाळून आजी जशी आपल्या लेकरांना देते, मावशी जशी आपल्या पोरांना देते, तसं कितीतरी लोक माझ्या हातात ती शंभर रुपयाची पाचशे रुपयाची नोट ठेवत असतात. माझ्यावर टीका करणारे याला भीक मागणं, पैसे गोळा करणं, काय म्हणतात ते म्हणतात माहीत नाही मला, पण त्या पैशात देताना एक हात असा गुपचूप हाताच्या मुठीत ठेवलेला असतो आणि दुसरा हात माझ्या डोक्यावर असतो. तो डोक्यावरचा हात आणि ती नोट ना आपल्या आयुष्यातला एक मोठा पुरस्कार असते. लढ, कर, करत राहा हे दाखवणारी असते. कितीतरी पुस्तकं, कितीतरी अशा वस्तू. कोकणातून आलेला माणूस काजूचं एखादं पाकिट घेऊन येतो. खरं सांगू, वर्षभरात लागणारा किलोभर काजू कधी विकत आणावाच लागत नाही. एखादी चक्कर कोकणात झाली की लोक हक्कानी आवर्जून ते काजूचं पाकिट हातात ठेवतात आणि सांगतात की हे तुमच्यासाठी आणलंय. तेव्हा भरून पावतो. ते दोनशे पन्नास ग्रॅम अर्धा किलो काजूचं पाकिट माझ्यासाठीचा सगळ्यात मोठा पुरस्कार असतं. चंद्रशेखर गोखलेंसारखा कवी जेव्हा या पोरात दम आहे असं काहीतरी फेसबुकवर पोस्ट करतो तेव्हा अजूनच भरून पावल्यासारखं वाटतं. आमचं लातूर जिल्ह्यातलं निटूर नावाचं एक गाव आहे. त्या निटूर गावात आबासाहेब चव्हाण नावाचे एक गृहस्थ आहेत. निटूरच्या जवळचंच गाव आहे. आबासाहेब चव्हाण नावाचे गृहस्थ आहेत. त्यांना वाटलं की ते कॉल करतात आणि म्हणतात, तुमचा व्हिडिओ बघितला बरं का, एकदम मस्त, भारी भारी, लातूरला आलं की सांगा, तुम्हाला भेटायचं म्हणलं लाव.
सत्तरीकडे गेलेले हे ग्रस्त जेव्हा आवडलेल्या विषयावर भारी भारी म्हणून कॉल करतात आणि भेटण्यासाठी आपल्या गावातून पन्नास किलोमीटरचं अंतर पार करून लातूरला येतात, तेव्हा त्याच्यासारखा आयुष्यातला मोठा पुरस्कार कुठला असेल? म्हणून मी म्हणालो की मंगेशाचे आशीर्वाद आहेत, पुरस्कार तर हा असतो. परवा Mumbai त अशाच एका कार्यक्रमासाठी माझ्या हॉटेलसमोरून दादरला जायला मी टॅक्सी केली. माझा रेग्युलर टॅक्सीवाला नव्हता, तेव्हा नवा त्यानं एक नवा टॅक्सीवाला बघून दिला. त्या टॅक्सीवाल्याचं नाव होतं जटाशंकर पाल. दाढी वाढलेली, थोडीशी पांढरी होती दाढी, आणि तो त्याच्या मागे बघायच्या आरशातून माझ्याकडे बघू लागला आणि एकटक असा शंकेच्या नजरेनं बघू लागला. पांढरी दाढी वाढलेली, मला वाटलं कुणी हा बहुतेक आता यवनपुत्र घालणार शिव्या. बिहारचा असल्याने त्याने मला विचारलं, आप युट्यूबर हो क्या? मी आपलं दबकत दबकतच हां हां असं उत्तर दिलं. Sushil Kulkarni नाम है क्या आपका? हाँ. मैं आपके वीडियो देखता हूँ. मतलब मेरे वीडियो तो ज़्यादा मराठी में होते हैं, आप मराठी समझ पाते? हाँ, कळतं मराठी थोडा थोडा, असं करून त्यांनी सांगितलं की कळतं. हिंदी में भी देखता हूँ और मराठी में भी देखता हूँ. वो आपके साथ और एक होते हैं ना bhau torsekar, उनका भी देखता हूँ, प्रभाकर का भी देखता हूँ. मी जरासा आश्चर्यचकित होत होतो. ठीक आहे, दिसलं म्हणून बघत असेल. तेव्हा वो जयपुर डायलॉग में भाऊ जाते हैं और आपने भी एक बार संभाजीनगर में ऐसा कार्यक्रम किया था ना, जयपुर डायलॉग जैसा, वहां भी आना चाहता था लेकिन समय नहीं मिला इसलिए आ नहीं पाया. आता माझ्या ह्या आयुष्यातल्या गोष्टी सांगू लागला होता. मी किती वेळेला भाऊंना भेटलो, आम्ही कुठे कुठे एकत्रित कार्यक्रम केले, पार्ल्याला दीनानाथला कसा कार्यक्रम झाला, मग दादरच्या एका बंद पडलेल्या आता कार्यालयात कसा कार्यक्रम झाला, हे सगळं तो मला सांगू लागला. म्हणलं हा माणूस माझ्या रेकी करतोय की काय? आणि मग माझ्याच व्हिडिओचे डिवाईनचे विषय त्यांना सांगायला सुरुवात केली. ये सुना मैंने, वो सुना मैंने. आणि तिने उतरताना पैसे नहीं लेने हैं आपसे, आप इतना बड़ा अच्छा काम कर रहे हैं, पैसे नहीं लेने हैं आपसे. आयोजकांनी बळजबरी दोनशे रुपये त्याच्या हातात घातले, तरी तो नाही म्हणत होता. एक फोटो काढायचा होता. पुरस्कार आयुष्यात हा असतो. वाराणसीत जेव्हा तुम्ही गल्ल्यात फिरत असता आणि गाडी थांबवता तेव्हा कोणतरी पटकन एक जण येऊन तुम्हाला म्हणतो, मैं आपके हिंदी वाले वीडियो देखता हूँ जिसमें आप ममता बनर्जी के बारे में बोलते हो, वो मैंने देखे. तेव्हा आयुष्यात पुरस्कार मिळाल्याची भावना वाटते. या पुरस्काराने माझ्या मनात गर्वाची भावना कधी येऊ नये यासाठी मी याला आशीर्वाद म्हणतो.
कधी येऊच नये. या लोकांच्या आयुष्यातल्या आपल्या आयुष्याकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण करता करताच आयुष्य पूर्ण होऊन जावं. कारण आपलं आयुष्य जेव्हा त्या जगण्याला कारण मिळतं ना, आपण जगत तर खूपच असतो. सावरकरांचा एक खूप छान पोवाडा आहे, स्वातंत्र्याच्या सुखनी माझी जन्म स्वतंत्राचे, गुलामगिरीच्या उकिरड्यावर गुलाम निपजायाचे, पोटही भरती श्वान बापुडे चघळून या तुकडे, शेणा माझी बांधुनी वाडे नांदती शेणकिडे. आपल्या आयुष्यात हे शेणकिड्याचं अस्तित्व यायला नको. स्वातंत्र्याच्या सुखणीमधून जन्माला आलेलं स्वतंत्र आपल्या आयुष्यात यावं आणि या सगळ्या माणसांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपलं आयुष्य कामी यावं. मला खात्री आहे मी हे पूर्ण करू शकणार नाही आहे. मला खात्री आहे, कारण एवढ्या मोठ्या अपेक्षा, एवढं मोठं कार्य हे एकट्याच्या हातून घडणार नाही, ते आम्हा सगळ्यांच्या हातून घडणार आहे. आणि त्यासाठी आपली समिधा न चुकता यात टाकावी यासाठीच तर काम करायचं आहे. हृदयनाथ मंगेशकरांचा मी हृदयातून आभारी आहे की त्यांनी मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कारासाठी माझी निवड केली आणि मला त्या लायक समजलं. खरं तर मी यात धन्य आहे की मंगेशकर परिवारात माझे व्हिडिओ ऐकले जातात, बघितले जातात, त्यावरती चर्चा होते, यातच मी धन्य आहे आणि हाच खरा आनंद आहे. मंगेशकरांना ऐकण्यात धन्यता मानणारे आम्ही आता बघण्यात आणि जवळ राहण्यात मिळा राहण्याला मिळणार आहे, त्यापेक्षा अजून सुवर्णक्षण आयुष्यातला कोणता असावा.